तर उपाय आपल्याला केव्हा करायचा, उपाय करण्यासाठी आपल्याला कोणत्या अशा वस्तू लागणार या सर्व विषयी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA -LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस आहे मकर संक्रांती आणि हा दिवसाची सुरुवात ही आपण नवीन वर्षाची जेव्हा सुरुवात करतो त्या नवीन वर्षातील पहिला सण येतो हा मकर संक्रांती येते. मकर संक्रांतीच्या आधी भोगी असते, दुसऱ्या दिवशी संक्रांत असते आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत असते. हे असे तीन सण आपण साजरे करत असतो. नवीन वर्षामध्ये भोगी हा सण दोन हजार सव्वीसमध्ये तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी आहे. स-, मकर संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी आहे आणि किंक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी आहे. तर ह्या तिन्ही दिवसांमध्ये आपल्याला उपाय हा फक्त मकर संक्रांती दिवशीच करायचा आहे. उपाय आपल्याला मकर संक्रांती दिवशी करायचा आहे. की आपल्या घराची नजर का काढायची, तर आपल्या घरामध्ये बघा एखादा जर आपण व्यवसाय हाती घेतलाय त्या व्यवसायामध्ये सुद्धा आपल्याला यश येत नाही. आपल्या घरामध्ये कटकटी भांडणे आहेत, एकमेकांच्यात वाद होत आहेत, घरातील कोणत्याच व्यक्तीला कोणत्याच कामामध्ये यश येत नाही. आपल्या घरामध्ये दारिद्र्य आहे, आपल्या घरामध्ये अनेक प्रकारे आरोग्याच्या समस्या दिसून येत आहेत. प्रत्येक एक व्यक्ती आजारी पडली की लगेच दुसरी व्यक्ती आजारी पडत आहे. अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये आरोग्याच्या खूप समस्या आहेत. घरामध्ये वाईट शक्ती आहे, घरामध्ये खूप जास्त प्रमाणात नकारात्मकता पसरलेली आहे, घरामध्ये अशांतता वाटते किंवा कोणत्याच कामामध्ये कोणत्याच व्यक्तीला यश येत नाही. अडचणी, संकटे, प्रॉब्लेम, दुःख त्या घरातलं संपतच नाही. तर त्या वास्तूला ही नजर लागलेली असते. आणि जेव्हा आपल्या घरामध्ये अशा गोष्टी घडत असतात त्यावेळेला तुम्ही तुमच्या घराची नजर काढणे खूप गरजेचं आहे. तर आपल्याला नवीन वर्षातील नवीन वर्षाला आपण सर्वांनी सुरुवात केली आहे बघा. नवीन वर्षाला सुरुवात केली आपण नवीन वर्षातला पहिला हा सण आहे मकर संक्रांती. या दिवशी आपण जे पण उपाय करतो, जे पण सेवा करतो, ज्या आपण गोष्टी करत असतो ना चांगल्या, त्या गोष्टींचं, त्या उपायाचं विशेष असं फळ हे आपल्याला मिळत असतं. विशेष दिवशी केलेले उपाय, विशेष दिवशी केलेल्या सेवा, पूजा हे सर्वाचं फळ हे आपल्याला विशेष पद्धतीने मिळत असतं. यासाठी मकर संक्रांती दिवशीच आपल्याला आपल्या घराची नजर काढायची आहे. आता असे प्रॉब्लेम होत असतात बघा आणि आपल्या तेव्हाच घराला आपल्या नजर लागलेली असते. ज्या घरामध्ये सकारात्मक वातावरण असतं, ज्या घरामध्ये मन शांत असतं किंवा ज्या घरामध्ये आल्यानंतर आपल्याला चांगलं वाटतं आणि काहींच्या घरामध्ये बघा गेल्यानंतर आपल्याला थोडा वेळ सुद्धा थांबू वाटत नाही, त्या घरामध्ये सतत कटकटी असतात. त्या घरामध्ये गेलं सुद्धा गेल्यावर सुद्धा आपलं मन हे अस्वस्थ होत असतं. तर त्या वास्तूला, त्या घराला एक प्रकारे नजर लागलेली असते. आणि जेव्हा नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच तुम्ही ज्या सणा दिवशी म्हणजे मकर संक्रांती दिवशी आपल्या घरामध्ये जर तुम्ही हा घरावरून जर काही वस्तू ओवाळून टाका आणि घराची नजर काढल्यानंतर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश येईल. तुमची कोणत्याही प्रकारची अड-, अडचण असू दे, तुमची कोणतीही समस्या असू दे, तुमची कोणतंही दुःख असू दे, हे जेव्हा तुम्ही घराची जेव्हा नजर काढणार ना तेव्हा घरामध्ये एक सकारात्मकता येणार बघा. आणि जेव्हा आपल्या घरातील वाईट शक्ती, घरातील नकारात्मकता, सर्व वाईट गोष्टी ह्या दूर निघून जातात ही नजर काढल्यानंतर, तेव्हा आपल्या घरामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण होतं, घरामध्ये आपल्याला समाधान वाटतं आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मकता निर्माण होते. आणि जेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण होते, आपल्या वातावरणात सकारात्मकता निर्माण होते, त्यावेळेला घरातील प्रत्येक व्यक्तीच्या मनावरती ह्या सकारात्मकतेचा परिणाम होत जातो. घरामध्ये घडणाऱ्या चांगल्या गोष्टींचा परिणाम प्रत्येक व्यक्तीच्या मनावर होत जातो आणि त्यातूनच त्या प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश येते, तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल. यासाठी आपल्याला या मकर संक्रांती दिवशी आपल्या घरावरून काही वस्तू आहेत त्या ओवाळून टाकायच्या आहेत, म्हणजेच घराची नजर काढायची आहे. तर आता हा उपाय कधी करायचा ह्याविषयी सांगते. हा उपाय आपल्याला मकर संक्रांती दिवशी करायचा आहे, हे तुम्हाला मी मगाशी पण सांगितलं. पण मकर संक्रांती दिवशी हा आपल्याला उपाय सकाळी दिवसभरात करायचा आहे. आपल्याला हा उपाय संध्याकाळी सहाच्या पुढे करायचा नाही, म्हणजेच सूर्य मावळल्यानंतर आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा नाही. हा उपाय आपल्याला मकर संक्रांती दिवशी सकाळी आठ वाजल्यापासून तुम्ही संध्याकाळी म्हणजे सायंकाळच्या वेळेला पाच साडेपाच पर्यंत हा उपाय आपल्या घरामध्ये करू शकता. पण आपल्याला उपाय करत असताना काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे बघा. उपाय हा आपल्याला दिवसभरात करायचा आहे, उप-, उपाय हा आपल्याला सूर्य मावळल्यानंतर करायचा नाही. या गोष्टी लक्षात ठेवा आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये मकर संक्रांती दिवशी नक्कीच हा उपाय करा. प्रत्येक स्वामी भक्तांना नक्कीच आपल्या घरासाठी हा उपाय करा, कारण स्वामींच्या सेवेतील उपाय आणि स्वामींची सेवा ही खूप आणि खूप महत्त्वाची असते. स्वामींच्या सेवेतील तुम्ही जे पण उपाय करता ते पण अगदी श्रद्धेने आणि मनोभावे करा. विचार तुम्ही सकारात्मक ठेवा आणि अगदी विचार चांगले ठेवा आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय करा, तुम्हाला यश, तुम्हाला अनुभव नक्कीच येईल बघा. स्वामींची सेवा जेव्हा आपण करतो तेव्हा अगदी मनापासून आणि श्रद्धेनं सेवा करत असतो. आणि जेव्हा एखाद्या व्यक्तीची खूप श्रद्धा असते, मनापासून ती सेवा करत असते आणि तिचे विचार जेव्हा सकारात्मक असतात तेव्हा तिला प्रत्येक कामामध्ये यश येते. तिची मनोभावे जी इच्छा असते ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करणार. त्याचप्रमाणे आपण जेव्हा उपाय जेव्हा करत असतो घरामध्ये स्वामी सेवेतले, तेव्हाच आपली श्रद्धा स्वामींवर असावी आणि आपण जो उपाय करणार आहे तो अगदी सकारात्मकतेने करा की मी जो केल्यानंतर उपाय माझ्या घरामध्ये नक्कीच फरक पडेल आणि प्रत्येक कामाला, प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश येईल, माझ्या घरातील अडचणी, संकटे, समस्या दूर होतील, घरामध्ये एक सकारात्मक निर्माण होईल आणि प्रत्येक आपल्या घरातील कुटुंबाची नक्कीच प्रगती होईल. या सकारात्मक विचारतेनं तुम्ही मकर संक्रांती दिवशी हा उपाय करा. तर आता सर्व सांगितलं की उपाय कधी करायचा आणि कधी करायचा नाही याविषयी सांगितलं. तर आता सांगते की उपाय करण्यासाठी आपल्याला वस्तू कोणत्या लागतात.
तर उपाय अगदी साधा सोपा आहे. तुम्हाला त्या दिवशी मकर संक्रांत आहे, त्या वस्तूंची नावं मी तुम्हाला सांगते, तुम्ही त्या वस्तू घरामध्ये आणून ठेवू शकता. तर पहिली वस्तू आहे एक नारळ. आपल्याला नारळ लागणार आहे त्या उपाय करण्यासाठी, एक नारळ लागणार आहे. आणि बघा बाजारामध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मार्केटमध्ये म्हणजेच बाजारामध्ये नाडा मिळतो, म्हणजे दोरा मिळतो, एक लाल कलरचा दोरा असतो बघा. तर तो दोरा सर्वांना माहिती आहे, एक लाल कलरचा नाडा म्हणजेच त्याला दोरा म्हणतो. तर तो दोरा आपल्याला लाल कलरचा नाही आणायचा, तर आपल्याला काळ्या कलरचा नाडा आणायचा. एक लाल कलरचा आणायचा नाही. तर लाल कलरचं उदाहरण तुम्हाला मी का दिलं, तर लाल कलरचा सर्वांना नाडा मिळतो, तो सर्वांना माहिती आहे. कारण आपण जेव्हा देवीचे घट वगैरे बसवतो किंवा आपल्या घरामध्ये जे आपण अक्षय तृतीयेला जे पूजा मांडणी करतो बघा, जे पूजतो, तेव्हा सुद्धा आपण जो कडनं त्या मटक्याला जो नाडा गुंडळतो ते एक लाल कलरमध्ये असतो, पण त्याच तशाच कलरमध्ये एक ना काळ्या कलरचा नाडा मिळतो बाजारामध्ये. तर आता मी तुम्हाला हे उदाहरण देऊन एक प्रकारे सांगितलं की लाल कलरचा मिळतो, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला लाल कलरचा नाही आणायचा, तर आपल्याला काळ्या कलरचा आणायचा आहे. तर पहिली वस्तू तुम्हाला एक नारळ लागणार आहे आणि एक काळ्या कलरचा नाडा लागणार आहे, म्हणजे दोरा लागणार आहे. त्यानंतर आपल्याला तिळाचे लाडू लागणार आहेत. तुमच्या घरामध्ये जर तिळाचे लाडू नसतील तर तुम्ही थोडंसं तीळ जरी वाटीमध्ये घेतलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला ना एक पंती लागणार आहे, मातीची पंती, म्हणजे जो आपण दिवाळीमध्ये जे मातीच्या पंत्या वगैरे असतात बघा, त्यातली एक पंती आपल्याला घरामधली घेतली तरी सुद्धा चालेल तुम्ही. तर अशा ह्या चार वस्तू आपल्याला लागणार आहेत. वस्तू पुन्हा एकदा मी सांगते, एक नारळ लागणार आहे, एक काळ्या कलरचा नाडा लागणार आहे म्हणजेच दोरा लागणार आहे, तिळाचे लाडू किंवा तीळ, ह्या व्यतिरिक्त एक पदार्थ तिळाचे लाडू किंवा तीळ, आणि त्यानंतर आपल्याला एक मातीची पंती लागणार आहे. या वस्तू सर्व तुमच्याजवळ आदल्या दिवशी जरी तुम्ही आणून ठेवल्या तरी चालेल किंवा संक्रांती दिवशी जरी आणल्या तरी सुद्धा चालू शकतील. तर आता हा उपाय आपल्याला दिवसभरामध्ये करायचा आहे, सूर्य मावळल्यानंतर करायचा नाही. तर उपाय कोण करू शकतं ह्याविषयी तुम्हाला सांगते. तर उपाय घरातला जी करती महिला असते किंवा करता पुरुष असतो त्यांनी हा उपाय केला तरी चालेल. तर काहींच्या घरामध्ये पुरुष म्हणजे काहींच्या घरामध्ये पुरुष हे कामासाठी बाहेर असतात, त्यामुळं महिला सुद्धा त्या घरातली हा उपाय आपल्या घरासाठी करू शकते. तर त्या घरातली जी महिला असेल, सुवासिनी महिला किंवा जी पण करती महिला असेल, त्या महिलेने सुद्धा या घरासाठी आपल्या घरासाठी हा उपाय मकर संक्रांती दिवशी केला तरी सुद्धा चालेल घरामध्ये. तर आता हा उपाय करत असताना आपल्याला काय करायचं आहे, तर मकर संक्रांत आहे त्या दिवशी आपल्याला आपल्या स्वामींची पूजा वगैरे अगदी सोप्या पद्धतीने घरामध्ये अभिषेक वगैरे करून सर्व करून स्वामींची पूजा, सगळ्या देवांची पूजा ही आपल्याला सकाळी सर्व करून घ्यायचं आहे. देवाचे देवांची पूजा वगैरे करायची, स्वामी करणार त्यावेळेस स्वामींना मुजरा करायचा, स्वामींचा आशीर्वाद घ्यायचा आणि आपल्याला उपाय करायचा आहे. तर आता उपाय करत असताना आपल्याला हा उपाय ना आपलं जे प्रवेशद्वाराचं जे उंबरठा असतो बघा, म्हणजे जिथून आपण बाहेर प्रवेश करतो तिथून आपल्याला बाहेर जायचं आहे आणि आपल्या घराच्या आतल्या साईडला तोंड करून उभा राहायचं आहे. उंबरठ्याच्या बाहेरून आपल्याला आपल्या घरासाठी उपाय करायचा आहे.
आपली जी चौकट असते, घरामध्ये प्रवेश करायची जी चौकट असते बघा, त्या चौकटच्या साईडला आपल्याला तोंड करायचं आहे, म्हणजे आपल्या घराकडे तोंड करायचं आहे आणि घराच्या बाहेर उभा राहायचं आहे. तर त्यावेळेला उपाय करत असताना आपल्याला नारळ घ्यायचा आहे. तो नारळ जो असतो तो सोलायचा नाही, पूर्ण आपल्याला अख्खा नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळाला पूर्णपणे गोलाकार तो जो नाडा असतो काळ्या कलरचा तो पूर्ण गुंडाळायचा आहे. ना नाडा गुंडाळायचा आणि एका हातामध्ये नारळ धरायचा आणि त्यानंतर आपल्याला एका तुमच्याकडे जर तिळाचे लाडू असतील तर एक दोन लाडू घ्या, नसतील तर एखाद्या वाटीमध्ये थोडेसे तीळ घ्या किंवा हातामध्ये जरी घेतलं तीळ थोडंसं तरी चालेल. तर त्यानंतर आता एक मातीची पंती आपल्याला लागणार आहे. तर मातीची पंती आपल्याला घ्यायची आहे. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला तुमच्या घरामध्ये तूप असेल, तेल असेल ते त्याच्यामध्ये टाकायचं आणि दोन वातींची एक वात करायची आणि त्या दिव्यामध्ये ठेवायची ती वात, म्हणजे जो दिवा आपण लावणार आहे त्याच्यामध्ये. पण तो दिवा वगैरे सर्व आपल्याला घराच्या बाहेर प्रवेश करायचा आणि त्यानंतर तिथं सगळं दिवा वगैरे प्रज्वलित करायचा. तर आता एक गोष्ट सांगते, आपल्याला हा उपाय करत असताना उपाय हा दिवसभरामध्ये करायचा आहे. सूर्य मावळल्यानंतर उपाय करायचा नाही, काही उपयोग होणार नाही उपायाचा. तर दिवसभरामध्ये उपाय करायचा आहे आणि हे सर्व जे वस्तू आहेत त्या वस्तू बाहेर हुंबरटा ओलांडून बाहेर जायचं, आपण घेऊन बाहेर जायचं दारामध्ये आणि आपल्या घरामध्ये जी प्रवेश करणारी जी आपली चौकट असते त्या चौकटीकडं तोंड करून आपल्याला उभं राहायचं आहे. तो नारळ एका हातामध्ये घ्यायचा, उजव्या हातामध्ये नारळ घ्यायचा, उजव्या हातानं तो नारळ आपल्या घरावरून तीन वेळा गोलाकार फिरवायचा. तीन वेळा नारळ गोलाकार फिरवल्यानंतर तो नारळ खाली ठेवायचा नाही जमिनीवर, तर तो नारळ आपल्याला तसाच डाव्या हातामध्ये एका हाता ह्या हातामध्ये आपल्याला तसाच नारळ पकडायचा आहे. आणि जरी तुम्हाला स्वतःला ते पकडणं शक्य नसेल, एका हातामध्ये नारळ पकडणार आणि दुसऱ्या हाताने पूर्ण आपल्याला दिवा वगैरे सर्व वस्तू घेऊन पुन्हा नजर काढायची तीन वेळा. तर तुम्हाला जर ते एका हातामध्ये पकडणं जर शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती असेल तर तिच्याजवळ जरी तुम्ही त्या वस्तू दिल्या ओवाळल्यानंतर तरीसुद्धा चालेल, नंतर तिच्याकडनं जरी त्या वस्तू घेतल्या तरीसुद्धा चालेल. फक्त आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की जेव्हा आपण वस्तू तीन वेळा ओवाळणार आहे त्यावेळेला ती वस्तू आपल्याला जमिनीवर तिथं खाली कुठेही ठेवायची नाही. त्यामुळे ह्या चुका करू नका, नंतर उपायाचा काही उपयोग होणार नाही. एका हातामध्ये आपल्याला नारळ तीन वेळा उतरून घ्यायचा आणि नारळ आपल्याला एका हातामध्ये पकडायचा. त्यानंतर तुम्ही जे तिळाचे लाडू किंवा तीळ घेतलेले असतात ते हातामध्ये घ्यायचे आणि तीन वेळा गोलाकार पुन्हा फिरवायचे. ते तीळसुद्धा आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत पुन्हा आणि नंतर ती जी पंती आहे बघा, तर ती पंती आपल्याला प्रज्वलित करायची आहे, लावून घ्यायची आहे आणि ती पंतीसुद्धा तो दिवासुद्धा आपल्याला पकडायचा आहे हातामध्ये आणि पुन्हा तीन वेळा गोलाकार फिरवायचा आहे.
तर ही पंती गोलाकार फिरवल्यानंतर हे जे नारळ आहे, तीळ आहेत, हे सर्व आपल्याला एका हातामध्ये असे पकडायचं आणि तुमच्या दाराची ना थोडं लांब, जिथं तुम्हाला वाटतं की इथं जागा एकदम शांत अशी जागा असेल किंवा एखादी रिकामी जागा असेल किंवा एखादं मंदिर असेल की ज्याच्या बाहेर मंदिराच्या बाहेर रिकामी जागा आहे, अशा ठिकाणी आपल्याला जाऊन ह्या सगळं तिन्ही वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत. आपल्या घराच्या म्हणजे काय तर आपल्या घरापासून जर एक पाच सहा घरं सोडल्यानंतर जो रस्ता असतो बघा, तिथं जर तुम्हाला वाटलं की इथं रिकामी जागा आहे किंवा एखादं झाड आहे तर त्या एखाद्या शांत जागे ठिकाणी हे सर्व वस्तू तुम्ही ठेवू देऊ शकता. किंवा मंदिराच्या बाहेर सुद्धा अशा रिकाम्या जागा खूप असतात बघा, तर तिथं सुद्धा तुम्ही ह्या वस्तू नेऊन ठेवू ठेवून देऊ शकता. हा उपाय आपल्याला मकर संक्रांती दिवशीच करायचा आहे आणि दिवसभरामध्येच उपाय करायचा आहे. ते सर्व झाल्यानंतर आपल्या घराची तेव्हा नजर निघालेली असते. आपल्या घरामधील एक वाईट शक्ती, आपल्या घरामध्ये जे पण काही प्रॉब्लेम असतात, जे पण काही दारिद्र्य असतं, जे पण काही वाईट शक्तीनं ज्या पण काही नकारात्मक गोष्टी असतात, त्या सर्व गोष्टींची आपण त्या दिवशी आपल्या पूर्ण वास्तूची नजर काढलेली असते. नजर जेव्हा आपण वा-, वास्तूची काढतो तेव्हा आपल्या घरामधील कटकटे, भांडणे आणि तंटा, वादविवाद हे सर्व त्या नकारात्मकतेनं घेऊन गेले असते ती वस्तू सर्व. यासाठी सांगते की मकर संक्रांती दिवशी प्रत्येक स्वामी भक्तांना प्रत्येकानं श्रद्धेनं उपाय नक्कीच करा. तर जे त्या वस्तू आपण ठेवल्यानंतर घरी येताना आपल्याला बाहेर पाणी वगैरे ठेवायचं आहे, आपले पाय वगैरे स्वच्छ धुवायचं, तोंडावर थोडंसं पाणी घ्यायचं आणि मग आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये तुम्हाला एक शांतता वाटेल बघा. तुमच्या घरामधील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश येईल. तुमच्या घरातली दरिद्रा दरिद्रता निघून जाईल. तुमच्या घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण होतं. वाईट शक्ती, नकारात्मक सर्व गोष्टी बाहेर निघून जातील. प्रत्येक घरातील प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश येईल. नक्कीच तुम्ही मकर संक्रांती दिवशी हा उपाय घरामध्ये करा. मकर संक्रांत ही वर्षातून एकदा येते आणि वर्षातून एकदा त्याच दिवशी आपल्याला हा उपाय तिळाच्या लाडवांचा, नारळाचा आणि दिव्याचा उपाय हा आपल्याला त्या दिवशीच करता येतो. यासाठी मकर संक्रांती दिवशी हा उपाय चुकवू नका. तुम्ही तुमच्या घरासाठी, वास्तूसाठी नक्कीच हा उपाय दिला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.